हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन क्लासेसवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर KBCNMU university जे Jalgaon युनिव्हर्सिटी पण आपण म्हणतो, तर तिथे PhD entrance exam होणार आहे. तर त्यासाठी ॲप्लिकेशन पण निघाले होते, आता ते क्लोज झालेले आहे आणि त्याची तारीख अजून त्यांनी डिक्लेअर नाही केलेली, बट त्यांनी सांगितलं होतं की जानेवारीच्या फर्स्ट वीकमध्ये होऊ शकते. तर ते कोणती डेट आहे एक्झॅक्ट आपण बघणार आहोत, म्हणजे कोणत्या डेटला होऊ शकते एक्झाम हे. आणि त्याच्यानंतर परीक्षेची तुम्हाला तयारी कशी करायची आहे. आता तुम्ही आत्तापासून जानेवारीचा फर्स्ट वीक जरी धरला तर तुमच्याकडे 20 दिवस बाकी आहे असं तुम्ही धरून चाला. तर ह्या 20 दिवसात तयारी कशी करायची तुम्हाला, तर ते पण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण डिस्कस करणार आहोत. तर ऑफिशियल वेबसाईटवरती चालूया आपण, तर तिथे बघूया की काही चेंजेस वगैरे झालेले आहे का, एक्सटेंड वगैरे. तर इथे तुम्ही बघू शकता PET 2024, तर इथे काही अजून तसं दिसत नाहीये, हे पहिल्याच नोटिफिकेशन आहे. तर नोटिफिकेशन काय होती, तर इथे बघू शकता तुम्ही 25 तारखेला हे 25 नोव्हेंबरला हे जे ॲप्लिकेशन आहे हे ओपन झालेले होते आणि 9 डिसेंबर पर्यंतच तुम्हाला हे फॉर्म फिल करायचे होते. तर अशा प्रकारे आता हे सबमिट म्हणजे संपलेली आहे डेट आणि आज तुम्ही आजची लास्ट डेट आहे हार्ड कॉपी सबमिशनची. तर अशा प्रकारे याचं शेड्यूल आहे. त्याच्यानंतर ते आता तुमची हे करतील, म्हणजे प्रोव्हिजनल लिस्ट पब्लिश करतील 20 तारखेला. त्याच्यानंतर तुम्हाला ऑब्जेक्शन वगैरे असेल तर तुम्ही 22 तारखेपासून पर्यंत ते भरू शकतात. त्याच्यानंतर इलिजिबल जे कॅन्डिडेट आहे, एक्झेम्प्टेड कॅन्डिडेट जे आहे त्यांची पण फायनल लिस्ट लागणार आहे 25 तारखेला. त्यांचे हॉल तिकीट 25 तारखेलाच येणार आहे जे एक्झेम्प्टेड आहे. नाही, ते आता तुमचं हॉल तिकीट वगैरे जे आहे ना ते 25 तारखेला येऊन जाईल, म्हणजे जे स्टुडंट ॲपिरिंग मध्ये आहे, म्हणजे पेट एक्झाम देणार आहे. त्याच्यानंतर टेंटेटिव्ह डेट हे बघू शकता तुम्ही फर्स्ट वीक ऑफ जानेवारी. तर एक्झॅक्ट डेट काय असू शकते ते आपण बघणार आहोत. त्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की पेपर 1 आणि पेपर 2 असे दोन पेपर असतात तुम्हाला, असं पेपरचं स्वरूप असणार आहे, ते पण थोडक्यात डिस्कस करून घेऊया आपण. तर 50 क्वेश्चन प्रत्येक पेपर, म्हणजे फर्स्ट पेपर आणि सेकंड पेपर, फर्स्ट पेपरमध्ये 50 क्वेश्चन आणि सेकंड पेपरमध्ये 50 क्वेश्चन असे असणार आहे तुम्हाला. तर 50 क्वेश्चन पेपर 1 मध्ये कशामधून येणार आहे तुम्हाला, research methodology, logical, numerical ability, analytical aptitude, linguistic component, हे अशा प्रकारे हे पेपर 1 आहे आणि पेपर 2 चा तुमचा सब्जेक्ट असणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला 2 तास दिले जाणार आहे आणि प्रत्येक क्वेश्चनला 2 मार्क असणार आहे. इथे निगेटिव्ह मार्किंग नाहीये तुम्हाला, निगेटिव्ह मार्किंग नाही, तर तुम्ही सगळे जे क्वेश्चन आहे ते अटेम्प्ट करायचे आहे आणि प्रत्येक पेपरला तुम्हाला 1 तास आहे, म्हणजे 2 तासाचा तुमचा एक्झाम होणार आहे. 50 मार्क तुम्हाला पाडायचे आहे फक्त, जे 50 मार्क पाडतील तर ते क्वालिफाईड होऊन जातील. आता इथे त्यांनी सेपरेट पासिंग वगैरे काही दिलेले नाहीये, म्हणून हे कंबाईनच पासिंग असणार आहे तुमची.
आणि 45% इथे बघू शकता तुम्ही, 45% जे रिझर्व कॅन्डिडेट आहे त्यांच्यासाठी बोथ पेपर, सॉरी इथे ना तुम्हाला सेपरेट पासिंग आहे, सॉरी तुम्हाला इथे हे नाहीये, म्हणजे पेपर 1 पेपर 2 दोन्ही मिळून तुम्हाला इथे पासिंग नाहीये, सेपरेट सेपरेट पासिंग असणार आहे. तर 50-50 तुम्हाला मार्क, 25-25 मार्क पडायला पाहिजे प्रत्येक पेपरमध्ये. 200 मार्काचा एक्झाम असणार आहे, तर 50-50 मार्क तुम्हाला पडले पाहिजे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो 50% तुम्हाला पाडायचे आहे पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंडमध्ये, आणि 45 मार्क रिझर्व्ह कॅन्डिडेटसाठी असणार आहे SC ST OBC category वाल्यांसाठी. तर अशा प्रकारे हे परीक्षेचं स्वरूप आहे. त्यासाठीच ग्लोबल ऑनलाईन वरती पूर्ण कोर्स आम्ही लॉन्च केलेला आहे. तर यासाठी तुम्हाला daily video lecture, live lecture भेटणार आहे, त्याच्यानंतर रेकॉर्डेड फॉर्ममध्ये पण भेटणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आम्ही हे पॉईंट टू पॉईंट तुमचा पेपर फर्स्ट जे आहे ते पॉईंट टू पॉईंट कव्हर करणार आहे. इथूनच तुम्हाला क्वेश्चन येतील एक्झाम मध्ये. याची जी फीज आहे 799 आहे आणि आम्ही गॅरंटी देतो यामधूनच तुम्हाला क्वेश्चन येतात आणि डेफिनेटली तुम्ही पास व्हाल हे PhD entrance exam. आणि पास झाल्यानंतर आम्ही तुम्हाला इंटरव्ह्यूला पण सपोर्ट करतो, इंटरव्ह्यू कसं द्यायचं आहे ते पण आम्ही तुम्हाला गाईड करतो, म्हणजे ऍडमिशन होईपर्यंत आमचा गाईड असतो, गायडन्स असतो तुमच्यासोबत. त्याच्यानंतर 10 टेस्ट सिरीज तुम्हाला भेटणार आहे, descriptive notes, MCQs question bank तुम्हाला दिली जाणार आहे. मराठी आणि इंग्लिश दोन्ही लँग्वेजमध्ये आपल्याकडे स्टडी मटेरियल अवेलेबल आहे. त्याची फीस 799 रुपये आहे. तर 799 रुपयामध्ये तुमचा पेपर 1 कंप्लीट केलं जाणार आहे. रिसर्चचा पार्ट, अनालिटिकलचा पार्ट, मॅथमॅटिकलचा जे पार्ट आहे ते पण आम्ही त्याच्यानंतर ॲप्टिट्यूड जे आहे ते सगळं काही कव्हर करणार आहे. तर अशा प्रकारे या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा कोर्सला जॉईन करण्यासाठी आणि लवकरात लवकर जॉईन व्हा. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे फर्स्ट पेपर आहे तुमचा आणि यामध्येच तुमचा म्हणजे PhDचं जे आम्ही नंतर गाईड करतो या फीज मध्ये इन्क्लूड आहे ते. त्याच्यानंतर सेकंड पार्ट साठी पण स्टडी मटेरियल अवेलेबल आहे, नोट्स आणि MCQs तुम्हाला दिले जातील, ज्यामधून तुम्ही PhD करणार आहे तर त्याचा नॉलेज तुम्हाला असणं फार गरजेचं आहे. तर हे तुमचे सब्जेक्ट जेवढे दिसत आहे तुम्हाला तेवढे सब्जेक्टचे आम्ही नोट्स आणि MCQs provide करतो. याची फीज 999 फीज आहे. या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करा. तुम्ही पेपर 1 पेपर 2 दोन्ही घेतले तर तुम्हाला डिस्काउंट पण दिला जातो. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे तुमची पेपर 1 आणि पेपर 2 हे दोन्हीचा स्टडी मटेरियल आणि पेपर 1 चे विथ व्हिडिओ लेक्चर तुम्हाला भेटणार आहे. त्यामुळे तुमचा डेफिनेटली रिझल्ट यायलाच पाहिजे. तर अशा प्रकारे हे ग्लोबल ऑनलाईननी लॉन्च केलेलं आहे. तर तुमचा एक्झाम कधी येऊ शकतो? तर विद्यार्थी मित्रांनो फर्स्ट वीक ऑफ जॅनचा तुमचा फर्स्ट वीक असणार आहे, जानेवारीचा 2025चा फर्स्ट वीक असणार आहे. तर फर्स्ट वीक मध्ये बघा आता जनरली एक्झाम संडेलाच होतात, संडेला एक्झाम होतात. तर 5 तारीख येते फर्स्ट वीक मध्ये, 5 तारीख येते हे जानेवारी फर्स्ट वीक मध्ये 5 तारीख संडेच्या दिवशी येते, म्हणजे संडे 5 तारीखला संडे आहे. तर या 5 तारखेला तुमचा एक्झाम होऊ शकतो. तर हे एक्सपेक्टेड डेट आहे, म्हणजे हे टेंटेटिव्हली आहे. तर आता ते काय चेंजेस करतील ते तुम्हाला आता 25 तारखेला कळेलच. 25 तारखेला तुमचा हॉल तिकीट येईल, त्याच्यानंतर डेट वगैरे सगळं काही ते देतील. आणि एक्सटेंड मे बी होणार नाही आता, म्हणजे तुमचा एंट्रन्स एक्झामचा ऍप्लिकेशन जे आहे ते एक्सटेंड होणार नाही, कारण की जरा करायचा असला असतं त्यांना तर 1-2 दिवसातच ते करतात. बट आता 15 तारीख आहे आणि 12 तारखेलाच ते क्लोज झालेलं आहे सगळं काही. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो 9 तारखेलाच ते क्लोज झालेलं आहे. तर अशा प्रकारे तुमचा 5 जानेवारीला एक्झाम होऊ शकतो, कारण की त्या दिवशी संडे येत आहे. तर तुमच्याकडे आजपासून धरलं तुम्ही तर तुमच्याकडे फक्त 20 दिवसच बाकी आहे. तर 20 दिवसात तुम्ही फर्स्ट पेपर तर आम्ही तुमचं कंप्लीट करून घेणार आहोत. तुमचे यामध्ये क्रॅश कोर्स सुद्धा इन्क्लूड आहे. क्रॅश कोर्स आम्ही घेतो, 3 दिवसाचा क्रॅश कोर्स होतो. 3 दिवसाचा क्रॅश कोर्स सुद्धा यामध्ये इन्क्लूड असणार आहे. तुमचा कंप्लीट रिव्हिजन आम्ही 3 दिवसात करतो. तेवढे आमच्याकडे म्हणजे एक्सपर्ट टीचर आहे, 3 ते 4 टीचर तुमचे दिवसात 3 ते 4 लेक्चर होतात. तर अशा प्रकारे क्रॅश कोर्समध्ये आता तर तुमचा एकच लेक्चर होईल डेली. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे कोर्सेस आहे आपल्याकडे आणि तुम्हाला PhD च्या ऍडमिशन पर्यंत आमचा गायडन्स असतो. तर बरेचसे आमचे विद्यार्थी आहे ते PhD करत आहे वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीमध्ये, पूर्ण महाराष्ट्राचे जे युनिव्हर्सिटी आहे त्याला म्हणजे त्यांना सगळ्यांना आम्ही म्हणजे प्रिपरेशन करून घेतो सगळ्या स्टुडंटची आणि त्यांना गायडन्स वगैरे पण करतो. तर अशा प्रकारे कोर्स आहे आपल्याकडे. तुम्हाला जॉईन करायचा असेल तर नंबरवर कॉन्टॅक्ट करा किंवा मी कमेंट बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे ॲपची, त्या थ्रू पण तुम्ही जॉईन होऊ शकतात. तिथे स्टेप बाय स्टेप दिलेले पण आहे, तुम्ही कमेंट ओपन करा आणि बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं होतं. तुमची एक्झाम कधी होऊ शकते, तर 5 तारखेला तुमची एक्झाम होऊ शकते, 1 जानेवारी 2025 मध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो ऑल the best सगळ्यांना. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि जे विद्यार्थी एक्झाम देत आहेत तर त्यांना व्हिडिओ शेअर पण करा. तर भेटूया नेक्स्ट अपडेट.